जे करायचं होतं ते करून दाखवलं. गरीब माणसाला त्यांची हक्काची जागा देण्याचे इतकं पुण्याचं काम दुसरं कोणतं नाही. शिर्डी येथील कार्यक्रम प्रसंगी सुजय विखे पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
जे करायचं होतं ते करून दाखवलं. माझ्या दृष्टिकोनातून गरीब माणसाला त्याच्या स्वतःची हक्काची जागा देण्या इतकं पुण्याचं काम दुसरं कुठलंच नाही. पद येतात जातात, माणूस खासदार होतो नसतो, मंत्री होतो नसतो. आज मी ज्या पदावर आहे, आज मी ज्या उंचीवर आहे, मला हजार शत्रू आहेत, हजार किंवा त्यापेक्षा अधिक असतील, ज्यांना हे आश्चर्य वाटतं की सुजय विखे तीन महिन्यामध्ये पडल्यानंतर एवढ्या वरती आला कसा. वरती आल्यानंतर अनेक असे लोक आहेत ज्यांना या सुजय विखे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज ओळखला जातो, शिर्डीमध्ये ओळखला जातो, आमच्या लाडक्या बहिणींमध्ये ओळखला जातो, प्रत्येक झोपडपट्टीमध्ये ओळखला जातो, काही लोकांना ते मान्य नाही आणि म्हणून मी त्याची काळजी करत नाही. शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डीमध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाचं कल्याण केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. ही भूमिका माझी आहे. ही भूमिका आमच्या व्यासपीठावरील महायुतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची आहे. ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे. आणि हीच भूमिका पार पाडत चाळीस वर्ष या परिसराने आजपर्यंत फक्त आणि फक्त एकाच परिवारावर विश्वास ठेवला, एकाच परिवाराच्या शब्दावर विश्वास ठेवून त्यांना सत्ता दिली. आणि हा तुमच्या विश्वासाचा परिणाम आहे की आज ज्याच्याकडे राहायला एक इंच जागा नव्हती तो आजपासून वीस लाख रुपये अर्ध्या गुंठ्याचा मालक म्हणून या मंगल कार्यालयातून जाणार आहे.
शिर्डी राहता परिसरातील अशा नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.